मित्रमैत्रिणींनो नमस्कार. महामनीच्या या विशेष भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ खास असणार आहे. निमित्त आहे जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनानिमित्त महिलांनी अर्थसाक्षर का व्हावं, कसं व्हावं आणि त्याचे फायदे काय आहेत, या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. आणि त्या निमित्तानं आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आलेले आहेत आर्थिक साक्षरता प्रशिक्षक दत्तात्रय काळे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, सुरुवातीला सर्वप्रथम माझा प्रश्न असाच असेल की महिलांनी आर्थिक साक्षर होणं म्हणजे नेमकं काय?
आता सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. कसं आहे की महिलांनी आज विविध क्षेत्रामध्ये त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. असं कुठलंच क्षेत्र नाही आहे की जिथे महिलांनी त्यांचा कार्याचा किंवा कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला नाही आहे. इवन गुंतवणूक, बचत, आर्थिक साक्षरता या विषयाबद्दल सुद्धा महिलांनी माहिती घ्यायला सुरुवात केली आहे, पण त्याचं जे पर्सेंटेज आहे ते अत्यंत कमी आहे. मी तर नेहमी म्हणतो की ती महिला, मग ती पगारदार नोकर असेल, व्यावसायिक तिचा समजा काही व्यवसाय असेल किंवा ती इवन गृहिणी असेल, तरीसुद्धा तिने गुंतवणूक, बचत, आर्थिक साक्षरता म्हणजे काय हे सगळे विषय जाणून घेणं ही काळाची गरज राहील. आणि मग तू जसं आत्ता विचारलंस की नेमकं आर्थिक साक्षर होणं महिलांनी म्हणजे काय, तर त्या संदर्भात महिलांनी आवश्यक ते ज्ञान मिळवणं. मग ते ज्ञान कुठल्या फ्रंटवर मिळवायला पाहिजे, तर संपूर्ण आयुष्य चक्रामध्ये काही गुंतवणूक उद्दिष्ट असतात, ती ओळखणं गरजेचं आहे. म्हणजे आता मुला-मुलींची शिक्षण आहेत, लग्न आहे, उतार वयासाठी तरतूद आहे करायची, घर घ्यायचं आहे, या सगळ्याला पैसा लागतो, तो कसा उभा करायचा त्या संदर्भात त्यांनी ज्ञान घेणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच मग ह्या सगळ्यासाठी बचत कशी करायची, किती करायची, ती कुठे गुंतवायची, कशी गुंतवायची, या संदर्भात त्यांनी ज्ञान घेणं आवश्यक आहे. आणि त्याचप्रमाणे मग ह्या सगळ्यासाठी गुंतवणूक नियोजन म्हणजे नेमकं काय हे त्यांना माहीत असणं गरजेचं आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की आयुष्यात कधी-कधी काही आर्थिक निर्णय घ्यायची वेळ येते.
बरोबर.
म्हणजे उदाहरणार्थ आता घर घ्यायचं आहे, घर घेणं ही काही सोपी गोष्ट नाही, मग त्यासाठी फंड उभे करावे लागतात, कर्ज घ्यावं लागतं. मग ते कर्ज कुठून घ्यायचं, कसं घ्यायचं, फिक्स रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे काय, फ्लोटिंग रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे काय, आपल्यासाठी कुठला योग्य आहे, कर्ज घेताना कुठली काळजी घ्यायला पाहिजे, या संदर्भात त्यांनी ज्ञान घेणं आवश्यक आहे. किंवा आता आयुर्विमा, आरोग्य विमा किती घ्यावा, कसा घ्यावा, हे जे निर्णय घ्यायचे असतात त्या संदर्भात सुद्धा त्यांना आर्थिक साक्षरता उपयोगी पडते. आणि त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये, या आर्थिक क्षेत्रामध्ये काही संकल्पना असतात. उदाहरणार्थ टाइम व्हॅल्यू ऑफ money. आता एकदम ऐकल्यावर असं वाटेल बापरे हे काहीतरी अर्थशास्त्रीय आहे की काय, असं काही नाही. सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे पैशाचं वेळ मूल्य ते नेमकं काय हे जाणून घ्यायला पाहिजे.
बरोबर. हां.
रिस्क वर्सेस रिटर्न. एखाद्या गुंतवणूक योजनेमध्ये मला खूप चांगला फायदा मिळतोय, पण त्याचबरोबर जोखीम पण तेवढीच आहे.
हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. ही संकल्पना समजून घ्यायला पाहिजे. पॉवर ऑफ कंपाऊंडिंग, चक्रवाढ व्याजाची जादू, चक्रवाढ व्याजाने पैसे कसे वाढतात, म्हणजे SIP जे म्युच्युअल फंड आपण म्हणतो तिथे हे पॉवर ऑफ कंपाऊंडिंगची संकल्पना उपयोगी येते. त्याचप्रमाणे रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग, म्हणजे आपण म्युच्युअल फंडामध्ये SIP जी घेतो त्याच्यामध्ये आपण जर दरमहा गुंतवणूक केली तर ती का फायदेशीर होते, या ठिकाणी रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंगचं तत्व लागू होतं. या सगळ्या ज्या संकल्पना आहेत त्या त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे.
हं, हं, हं.
आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं समजावून घेतल्यानंतर हे ज्ञान प्रत्यक्षात अंमलात आणणं हे खूप गरजेचं आहे. कारण नुसतं आपण ज्ञान मिळवलं त्याला काही व्हॅल्यू राहत नाही, ते केवळ अकॅडमिक त्याचा नेचर होतो.
बरोबर.
पण ते ज्ञान प्रत्यक्षात अंमलात आणणं म्हणजेच तुम्ही पूर्णतः आर्थिक साक्षर झाला असा त्याचा अर्थ होतो.
म्हणजे तुम्ही आता बोलत असताना एक मुद्दा असं म्हणालात की ज्ञान घेणं गरजेचं आहे. आता आपण मला वाटतं नोटबंदीच्या काळात असे खूप उदाहरणं बघितली की जेव्हा नोटबंदी झाली तर आपल्या कित्येक महिलांनी तांदळाच्या डब्यातनं पैसे काढले, कुठे उशामध्ये टाकलेले पैसे काढले, असे सगळे मीम्स वगैरे आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. तुम्ही जे आता जे म्हणत होता की चक्रवाढ व्याज काय आहे, रेट ऑफ इंटरेस्ट वगैरे कसा असतो किंवा काय, हे सगळं माहिती होणं तितकंच गरजेचं आहे. कारण पैसा जर तुम्ही नुसताच ठेवला तर तो वाढत नाही. पैशाने पैसा वाढतो असं जे म्हणतात ते करणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे. येस,
याच्यावरती सहमती तर आहेच म्हणा. इव्हन आमचे सगळे प्रेक्षक सहमत असतील की पैसा वाढवायचा कसा याचं आपल्याला ज्ञान असलं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे तुम्ही आता म्हणालात की अर्थशास्त्रीय असं काही मोठ्या मोठ्या गोष्टी नसतात, समजायला सोप्या आहेत.
अजिबात नाही, अजिबात नाही त्याच्यात काही, सोप्या आहेत अगदी.
आता हे समजायला जरी सोपं असलं तरी अर्थसाक्षर झाल्यानंतर नेमकं करायचं काय आणि त्याची गरज काय नेमकी?
हे बघ, गरज अशी आहे की एकूणच आता वातावरण अस्थिर आहे संपूर्ण. आयुष्यचक्रामध्ये आपल्याला काही कठीण प्रसंगांना तोंड द्यायची वेळ येते.
कोविड नंतर आपण सगळ्यांनी पाहिलंय.
आपण सर्वांनी बघितलं कोविडमध्ये किती कठीण प्रसंग आला होता. त्यावेळेला लोकांना आरोग्य विम्याचं महत्त्व कळलं, त्यावेळेला लोकांना बचतीचं महत्त्व कळलं.
खरंय, खरंय.
काही लोकांच्या नोकऱ्या गेल्या, काही लोकांना पगार 50% मिळत होता. त्यावेळेला त्यांना जाग आली की अरे, आपण जर वेळीच बचत गुंतवणूक केली असती तर ती आत्ता उपयोगी पडली असती. दुसरं, महिलांच्या बाबतीत म्हणायचं तर कधी कधी त्यांना करिअर ब्रेक घ्यायला लागतो. म्हणजे उदाहरणार्थ आता ज्या महिला गरोदर असतात त्यांना मग मॅटर्निटी लीव्ह, पण अनेक कंपन्यांमध्ये मॅटर्निटी लीव्हमध्ये सुद्धा सॅलरी देत नाहीत.
बरोबर.
अशा पण काही कंपन्या आहेत. मग त्यांना ते असंच राहावं लागतं, म्हणजे पगार वगैरे काही मिळत नाही.
म्हणजे मुळात कॉन्ट्रॅक्ट बेस्ड जे काम आहेत त्याच्यात नाही मिळत.
काम आहेत त्यांच्या बाबतीत. आणि मग त्याच्यानंतर मुलाचा मुलीचा जन्म झाल्यानंतर एक पहिली 2-3 वर्ष त्यांना त्यांचं संगोपन वगैरे याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन करावं लागतं.
करावं लागतं.
त्याच्यामुळे त्यांच्या अर्थार्जनावर पण परिणाम होतो.
खरंय.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आयुर्मान वाढतंय आता. आता एक पाहणी अहवाल सांगत होता की महिलांचं सरासरी आयुर्मान आता 78 वर्ष होणार आहे इथून पुढे.
हं, हं, हं.
का? कारण मेडिकल शास्त्रामध्ये जी प्रगती झाली, औषधं आहेत, हॉस्पिटल्स आहेत, आपल्याला जगवतात ते. वयाच्या 60व्या वर्षी नॉर्मली माणूस रिटायर होतो, म्हणजे पुढची तुम्हाला जवळजवळ 18 वर्ष 20 वर्ष काढायची आहेत, ती सन्मानाने जगायला पाहिजे. त्यासाठी आपल्याकडे पुरेसा पैसा पाहिजे. मग तो जर वेळीच गुंतवला असता तर तो 60व्या वर्षानंतर किंवा हे जे आता आपल्याला आयुर्मान चांगलं लाभणार आहे तिथे तो उपयोगी येईल.
हं.
वेळीच जर गुंतवणूक केली नाही तर मग 60 नंतर आता मुलं मुली विचारतील ना विचारतील हा मुद्दा वेगळा आहे, परंतु आपण आपल्या ताकदीवर सन्मानाने जगण्यासाठी महिलांनी वेळीच बचत, गुंतवणूक म्हणजे नेमकं काय, कशी गुंतवणूक करायची हे जर त्यावेळेला समजून घेतलं तर उतार वय सुद्धा त्यांचं सन्मानाने त्यांना जगता येईल.
म्हणजे वेळीच निर्णय घेणं तितकं महत्त्वाचं आहे, कारण एकदा गेलेली वेळ परत येत नाही आणि जितका लवकर अर्ली इन्व्हेस्टमेंट जितकी करू आपण तितके जास्त फायदे आपल्याला मिळणार आहेत.
निश्चित, निश्चित,
आणि महिला वर्गानं हे मला असं वाटतं की अतिशय गंभीरपणे ही गोष्ट घेतली पाहिजे. आता या संपूर्ण अर्थसाक्षरतेचे नेमके फायदे काय होणार आहेत?
नक्कीच. फायदे असे तर एक पहिली गोष्ट म्हणजे पैशाचं प्रभावी व्यवस्थापन.
हं, हं.
महिला जर साक्षर झाली तर ती पैशाचं सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे व्यवस्थापन करू शकेल, चांगली गुंतवणूक करू शकेल. नंबर 1. नंबर 2, मी मगाशीच तुम्हाला म्हटलं की आर्थिक काही उद्दिष्ट असतात, गुंतवणूक काही उद्दिष्ट असतात, ती पूर्ण होण्यासाठी आर्थिक साक्षरतेचा नक्कीच त्यांना फायदा होईल.
हं, हं, हं.
तिसरी गोष्ट म्हणजे आर्थिक निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. आज मला नॉलेज आहे, मी या नॉलेजच्या बेसिसवर कर्ज कुठून घ्यायचं, कसं घ्यायचं, काय मी काळजी घ्यायला पाहिजे याविषयी निर्णय क्षमता त्यांच्यामध्ये येईल. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे तणावमुक्ती. आज आपण बघतो सगळीकडे तणाव आहे, त्या तणावात अजून एक financial स्ट्रेसची भर पडते कधी कधी.
खरं आहे.
नॉलेज असेल, ते नॉलेज इम्प्लिमेंट केलं असेल तर महिलांना तणाव राहणार नाही, तणावमुक्त जीवन त्या जगू शकतील. हे आर्थिक साक्षरतेचे महिलांसाठी फायदे आहेत.
तणावमुक्त जीवन जगण्यासाठी आर्थिक नियोजन तितकंच महत्त्वाचं आहे.
येस.
या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की आजची पिढी अतिशय गंभीरपणे घेते आहे आणि इन्व्हेस्टमेंट छोटी का होईना करण्यासाठी प्रयत्न देखील करते आहे. आता महिलांनी जेव्हा या सगळ्या गोष्टींबाबत एकदम गंभीरपणे, सिरियसपणे विचार करायचं जर ठरवलं, तर त्याचं नियोजन नेमकं त्यांनी आता कसं करायचं?
हे सांगण्यापूर्वी तुला नियोजन या शब्दाचा पहिला अर्थ सांगतो.
हं, हं.
नियोजन म्हणजे उद्याच्या भविष्यासाठी, किंवा असं म्हणूया आपण की उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आज करायची तरतूद.
तरतूद. हं, हं.
मग ही तरतूद तुम्ही कुठे कुठे करायला पाहिजे? तर आयुष्यात काही अपेक्षित घटना असतात, काही अनपेक्षित घटना असतात, त्यांच्यासाठी करायला पाहिजे. अपेक्षित घटना म्हणजे मुलामुलींची लग्न, मुलामुलींचं शिक्षण, घर घ्यायचं आहे, वाहन घ्यायचं आहे, मोठ्या प्रवासाला जायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं उतार वयासाठी पेन्शन.
हं, हं. बरोबर. हं, हं.
ह्या झाल्या सगळ्या अपेक्षित घटना. अनपेक्षित घटनामध्ये अवेळी मृत्यू, अपंगत्व, गंभीर आजार या सगळ्यामुळे उत्पन्न मिळवण्याच्या क्षमतेवर परिणाम होऊ शकतो.
नक्कीच.
आणि आजच्या पिढीला म्हणजे महिलांना किंवा सर्वांनाच इव्हन मी असं म्हणेन की या प्रत्येक उद्दिष्टासाठी आज तुमच्यासाठी गुंतवणूक योजना उपलब्ध आहेत.
हं, हं.
20-25 वर्षासाठी अशी परिस्थिती नव्हती. नवीन नवीन योजना आता आलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या योजनांच्या द्वारे तुम्ही अपेक्षित आणि अनपेक्षित ह्या ज्या काही आपल्याला तरतुदी करायला लागतात त्या होण्यास या गुंतवणूक योजना तुम्हाला मदत करतात. मग ह्यांनी काय करायचं, तर आपली इन्व्हेस्टमेंट गोल्स काय आहेत ती पहिल्यांदा त्यांनी डिसाईड करावी. त्या इन्व्हेस्टमेंट गोल्सची short term, mid term, long term. Short term अशी विभागणी करायची.
अशी विभागणी करावी.
शॉर्ट टर्म म्हणजे 1 ते 3 वर्ष, मिड टर्म म्हणजे 3 ते 7, लॉंग टर्म म्हणजे 7 ते 15 किंवा 20, आणि मग त्याच्यानंतर उतार वयासाठी 20-25 वर्षासाठी तरतूद. आणि ह्या प्रत्येक short term, mid term, long टर्मसाठी आज स्कीम्स उपलब्ध आहेत. त्या स्कीम वेळोवेळी त्यांनी जर घेतल्या तर त्यांचं गुंतवणूक नियोजन परिपूर्ण होईल. आणि त्यासाठी हे नॉलेज घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग, हे गुंतवणूक नियोजन केल्यानंतर त्याचा वेळोवेळी आढावा घेणं हे पण महत्त्वाचं आहे की मी जी इन्व्हेस्टमेंट केली आहे ती माझ्या उद्दिष्टपूर्तीपर्यंत जाते का, तर त्याच्यात मला काही बदल करायला पाहिजे, ज्याला आपण ॲसेट रिअलोकेशन म्हणतो. हे सुद्धा त्यांनी तज्ज्ञ लोकांना विचारून वेळोवेळी त्याचा आढावा घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे,
बरोबर, बरोबर. गुंतवणूक केली आणि केल्यानंतर त्याचं नेमकं होतंय काय हे वेळोवेळी बघणं तितकंच गरजेचं आहे.
अत्यंत गरजेचं आहे.
आणि मला असं वाटतं की हे सगळं जे आपण म्हणतोय आर्थिक नियोजन केलं पाहिजे किंवा काय, बँकांचे, पोस्टाच्या खूप साऱ्या काही अशा योजना आहेत.
येस.
आणि महामनीच्या प्रेक्षकांना आम्ही सांगू इच्छितो की महिलांसाठीच्या अशा वेगवेगळ्या योजना कोणत्या आहेत याच्यावरती आम्ही व्हिडिओज केलेले आहेत आणि आमच्या वेबसाईटवरती त्या पद्धतीचे लेख सुद्धा तुम्हाला वाचायला मिळतील. सर, त्याचबरोबर मला हेही जरासं सांगा की अशा कोणत्या योजना आहेत ज्याच्यात त्या महिला ज्या आहेत त्या इन्व्हेस्ट करू शकतात आणि उज्ज्वल भविष्याची एक तयारी करू शकतात.
आपण त्यासाठी काय केलं आहे, एक तक्ता केलेला आहे. त्या तक्त्यामध्ये महिलांच्या वयोगटानुसार, उपलब्ध पैशानुसार कुठल्या कुठल्या स्कीम्स आहेत त्याचा संपूर्ण एक आराखडा, एक ढोबळमानाने आराखडा आहे. आणि तो पाहून त्यांना त्याच्यामध्ये नॉलेज मिळेल की मला ह्या वयात इथला इथला सोर्स आहे तर मी तो कुठे गुंतवला पाहिजे. हा आपण तक्ता त्यांच्यासाठी सादर करूया. आणि अजून एक सांगायचं म्हणजे की संपूर्ण घराचं व्यवस्थापन करणारी किंवा जमा खर्चाचा ताळेबंद ठेवून महिन्याचा खर्च चालवणारी महिला, त्यांना आदराने म्हणूनच होम मिनिस्टर असं म्हटलं जातं. पण जर का महिलांनी, जास्तीत जास्त महिलांनी आर्थिक साक्षर त्या झाल्या, पैशाचं व्यवस्थापनसुद्धा त्यांना जर जमलं, तर केवळ होम मिनिस्टरच नव्हे तर आपण एक कार्यक्षम अर्थमंत्री म्हणून सुद्धा काम करू शकतो. ही त्यांची प्रतिमा अधिक अधिक तयार होईल असं मला वाटतं आणि त्यांच्या आर्थिक समृद्धीचा झोका कायम उंच राहील हीच सदिच्छा आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा संपूर्ण महिला वर्गाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर मला असं वाटतं की दत्तात्रय काळे सरांनी जी काही माहिती आज दिली आहे ती सर्वांसाठीच, महिला वर्गासाठी आणि इतरांसाठी सुद्धा महत्त्वाची आणि माहितीपूर्ण ठरली असणार आहे. तेव्हा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याचा तुम्हाला काही फायदा होतोय किंवा नाही, किंवा तुमच्या याबद्दलच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. महामनीच्या या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. तोवर धन्यवाद.